हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण झणझणीत असं गावरान माशीचं कालवण. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घेतली तुम्ही दोन किलो माशी, अगोदर कट करून घेतली आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतली एक ते दोन पाण्याने. नंतर घ्यायचा एक कांदा, लसण, अद्रक, खोबरं आणि कोथिंबीर. नंतर घ्यायचा इकडं कांदा भाजून घ्यायचा. नंतर इथं मी कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं. नंतर ठेवायची कढाई तापायला. कढाईमध्ये घालायचं तेल. तेल गरम झाले की नंतर घालायच्या माशा आणि सर्व माशा इथं मी कढाईत टाकून घेतल्या होत्या. नंतर घालायची हळद, नंतर घालायचं मीठ चवीनुसार आणि तेल आपण अगोदर टाकलं होतं. नंतर हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर दहा मिनटं आपल्याला हे वाफेवर होऊ द्यायच्या. नंतर द्यायचं झाकण ठेवून द्यायचं आणि दहा मिनिटानंतर आपले माशा अशा वाफ्यावर तयार झाल्या होत्या. नंतर इथे मी गॅस बंद करून टाकला आणि नंतर घ्यायचं आपला वाटण मिक्सरला लावून घ्यायचं. आणि इथे मी वाटण बारीक करून घेतलं होतं मिक्सरला. नंतर घालायचा एक चमचा गरम मसाला, एक चमचा अंबारी मसाला आणि नंतर इकडे आपण माशा पण एका प्लेटमध्ये काढून घेतल्या त्या बॉईल झालेल्या. आणि त्याच कढईत घालायचं तेल. तेल गरम झाले की दोन चम्मच लाल तिखट घालायचं, त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि हे सर्व फ्राय झाल्यानंतर घालायचं वाटण आणि याला पण छान असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. दोन ते तीन मिनटे व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर घालायची कोथिंबीर आणि छान आता तेल सुटलं तर आपल्या मसाल्याला. आणि नंतर घालायचं थोडं पाणी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागेल तेवढं इथं पाणी घालून घ्यायचं. मी इथं दीड ग्लास पाणी घेतलं होतं ग्रेव्हीसाठी. आणि अगोदर आपण ज्या माशा बॉईल केलं होतं ते पण पाणी मी ग्रेव्हीमध्ये टाकून दिलं. म्हणजे ग्रेव्हीला आपल्याला एक उकळ काढून घ्यायचा आहे इथं. नंतर ग्रेव्हीला आपला छान असा उकळ आला होता. नंतर द्यायच्या आपल्या बॉईल केलेल्या माशा सोडून.
आणि वीस मिनटं मंद आचेवर आपल्याला हे भाजी उकळून घ्यायची आहे. आणि छान असा झणझणीत बेत आपला हा तयार गावरान बेत इथं तयार झाला होता. आणि इथं आता आपली भाजी तयार झाली होती. नंतर घातली मी थोडी कोथिंबीर. छानपैकी अशी तरी आली होती आपल्या भाजीला आणि खायला खरंच खूप छान झाली होती. आणि नंतर तुम्ही बघू शकता झणझणीत असा गावरान माशांचं कालवण आपलं हे तयार झालं होतं. नंतर आम्ही जेवण पण घेतलं. आणि तुम्हाला हा बेत कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.